नमस्कार मित्रांनो, माझ्या Lara's life या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आपण आज नगर बीड परळी ह्या लोहमार्गाचं काम पाहण्यासाठी आलो होतो. तर आपण पाहू शकतात कशा पद्धतीने या कामाची प्रगती आहे. हा अंडर बायपास केलेला आहे, हा एक पूल केलेला आहे. हे ठिकाण पालवन चौकाजवळील आहे, जे रेल्वे स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर म्हणता येईल. मागे मी हा सहा सात महिन्यापूर्वी हा ह्याचासुद्धा व्हिडिओ केला होता, जेव्हा स्टील वगैरेचं काम चालू होतं. आपण बघू शकतात कशा पद्धतीने अंडर बायपास केला आहे. आपण वरी जाऊयात. मातीचं काम बरंच झालेलं आहे. मागे आपण एक दोन किलोमीटर दूर, इथून मागे दोन किलोमीटर आपण एक पुलाचं काम प्रलंबित असलेला व्हिडिओ केला होता, जो अजून पाडलेला नाही आहे आणि तिथे बरेच पाणी साचलेलं होतं. या पाहिलं आपण, परंतु इथं चांगलं समाधानकारक काम झालं आहे. आपण बघू शकतात कशा पद्धतीने हा पालवणकडे जाणारा रोड आहे. हा अंडर बायपासचा स्लॅब आहे. आपण पाहू शकता समोरच रेल्वे स्टेशनची इमारत आहे. हे पालवणचे जे आपण मगाशी पूल पाहिला त्या पुलाकडे कडील बाजू आहे. या ठिकाणी जरा प्रगती आहे म्हणता येईल कामाची, मोठ्या प्रमाणात गती आहे कामाला. पाहू शकतात कशा पद्धतीने इथे सपाटीकरण वगैरे केलं आहे. हा रेल्वे स्टेशनचा परिसर आहे, बीड बीड येथील रेल्वे स्टेशनचा. जर अशीच गती राहिली तर निश्चित काही सांगता येत नाही की वेळेच्या अगोदरही बीडपर्यंत टप्पा पूर्ण होऊ शकतो. प्रशासनानं जर मनावर घेतलं तर काहीही शक्य असतं, हे सर्वश्रुत आहे.
अगदी बीडजवळ, बीड शहराच्या पासून दोन ते तीन किलोमीटर अंतरावर हे रेल्वे स्टेशन असणार आहे. हे समाधानकारक काम असून हे काम पाहून निश्चितच अशी आशा करायला हरकत नाही की लवकरच बीडला रेल्वे आलेली पाहायला मिळेल. बघू शकतात कशा पद्धतीने हेवी स्टील यूज केलेलं आहे इथे. पुढे प्लॅटफॉर्मचं आणि त्याच्या साईडच्या ज्या वॉल असतात त्याचं काम चालू आहे. इकडे स्लीपर्स आहेत, पलीकडे पण खडीचे डेपो आहेत. तर पाहूया पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया आपण की रेल्वे स्टेशनची इमारत कशी असणार आहे. तत्पूर्वी तुम्ही हा जर व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर माझा हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.